मी दिलीप भगत, रेणुकामाता देवस्थान ट्रस्ट निमदरी येथे सचिव म्हणून काम पाहत आहे आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी आपण अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने करत आहोत. हे आपलं देवस्थान ट्रस्टचं या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचं 22वं वर्ष आहे आणि या 22व्या वर्षाच्या निमित्ताने भाविकांना आव्हान असेल की आपण सर्वांनी आई रेणुका मातेच्या दर्शनासाठी या नवरात्रामध्ये एक वेळ अवश्य या ठिकाणी निमदरीला या. खरं तर या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने नव्याने स्थापन झालेली जी आत्ताची कार्यकारिणी आहे 2025 ते 2030 या कार्यकारिणीचा सचिव म्हणून मी काम पाहत आहे आणि हे काम पाहत असताना सांगायला आनंद वाटेल की या 22व्या वर्षाच्या निमित्ताने आम्ही भाविकांसाठी मोठ्या अशा उत्साहाचे नियोजन या ठिकाणी करत आहोत, ज्यामध्ये मग अखंड हरिनाम सप्ताह असेल, साधारणपणे संध्याकाळी 5 वाजता प्रवचन सेवा, 5 नंतर 6 ते 8 कीर्तन सेवा आणि कीर्तन सेवेनंतर 8 वाजता मातेची महाआरती होते आणि महाआरतीनंतर या ठिकाणी सुमारे 3 ते 5 हजार लोकांचा दररोज महाप्रसादाची व्यवस्था या ठिकाणी केली जाते. त्याचप्रमाणे 30 तारखेला म्हणजे मंगळवारी आपल्याकडं अष्टमीला मोठा होमाचा कार्यक्रम असतो, ज्यामध्ये 7 यजमान हे होमासाठी बसतात आणि त्या दिवशी साधारणपणे 16 ते 17 टन एवढा प्रसाद दरवर्षी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टमधून वितरित केला जातो. अतिशय मोठ्या प्रमाणावरती भाविक या ठिकाणी येत असतात महाराष्ट्रभरातून, खरं तर महाराष्ट्राच्या बाहेरून अगदी कर्नाटक पासून या ठिकाणी भाविक येतात आणि भाविकांची उत्तम अशी राहण्याची खाण्याची व्यवस्था या ठिकाणी देवस्थान ट्रस्टकडून नेहमीच होत असते. आपल्या देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सन्माननीय प्रवीण किसन शेठ जाधव या ठिकाणी आवर्जून सर्व लक्ष देऊन जातीनं या ठिकाणी पाहत असतात. त्याचप्रमाणे उपाध्यक्ष आमचे आनंद शेठ भगत असतील, खजिनदार आमचे गाढवे सर असतील, त्यानंतर सर्वच कार्यकारी मंडळ खरं तर या ठिकाणी आवर्जून संपूर्ण स्वतःची कामं बाजूला ठेवून 10 दिवस या ठिकाणी पूर्ण वेळ हजर असतं. देवस्थानच्या वतीने भाविकांसाठी विविध लाभ देत असताना, विविध सेवा देत असताना कुठल्याही प्रकारे आम्ही कुठेही कमी पडू नये याकडे सातत्याने या संचालक मंडळाचं लक्ष तर असतंच असतं. एवढंच नाही तर गावातील ग्रामस्थांचं सुद्धा विशेष योगदान कायम या ठिकाणी असतं. आणि त्यानंतर सांगायचंच झालं तर जुन्नर तालुक्यातील सर्व नेते मंडळींचं या कार्यक्रमाला आम्हाला कायम सहकार्य लाभत आलेलं आहे. आशाताईंनी आम्हाला काल शब्द दिला होता की रस्त्याच्या दोन्ही बाजूने तुम्हाला फुटपट्ट्या मुरम टाकून देऊ, त्याप्रमाणे त्यांनी ते लगेचच आम्हाला या ठिकाणी दिले. दरवर्षी गुलाब शेठ आम्हाला दसऱ्याच्या दिवशी या ठिकाणी होम मिनिस्टरचा कार्यक्रम देत असतात, कधी जेवणाची पंगतसुद्धा देत असतात. अतुल शेठकडनं सुद्धा देखील आम्हाला या ठिकाणी बरंच असं या योजनांमधून निधी मिळत असतो बऱ्याचदा. त्यानंतर खासदार अमोल कोल्हे यांनी देखील आम्हाला या ठिकाणी एक मोठा सभामंडपाची व्यवस्था त्यांनी या ठिकाणी करून दिलेली आहे. शरददादाकडनं देखील आता जवळ सुमारे 2 कोटी रुपयाचे प्रस्ताव आमच्याकडनं त्यांनी घेतलेले आहेत आणि येऊ घातलेल्या या जो कुंभमेळा आहे त्याच्या धर्तीवरती त्यांनी आम्हाला या ठिकाणी बरेचसे असे विकासाची कामं देण्याची योजलेली आहेत. एवढेच नाही तर अगदी जुन्नर नगरपालिकेने देखील आम्हाला या ठिकाणी एक 10 शौचालयाचं युनिट या भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि सांगायला आनंद वाटेल की कोणताही राजकीय पुढारी कुठल्याही स्वार्थाशिवाय या ठिकाणी आम्हाला सातत्याने मदत करत असतो. त्याच्या व्यतिरिक्त सांगायचं झालं तर आपले शेळके अण्णा जे की मावळचे आमदार आहेत, तरी देखील दरवर्षी या ठिकाणी ते येतात, 25,000 रुपयाची देणगी देवीसाठी देतात. न चुकता वर्षातून त्यांच्या 2 फेरे या ठिकाणी दर्शनासाठी होत असतात. असं संपूर्ण महाराष्ट्रातून या ठिकाणी भाविक येत असतात. खरं तर या ठिकाणी येणं आणि देवीचं दर्शन घेणं याच्यामध्ये भाविकांचा मोठा रोल याच्यासाठी असतो की हे अनेक लोकांचं कुलदैवत आहे. महाराष्ट्र असू द्या, महाराष्ट्राच्या बाहेर असू द्या, खास करून अकोल्या साईडचं, संगमनेर साईडचं खूप मोठे भाविक या ठिकाणी येत असतात. आणि भाविकांची अशी धारणा आहे की या ठिकाणी देवीच्या कुंडामध्ये जर आपण स्नान केलं तर ज्या काही आपल्या त्वचारोग असतात, खरूज, नायटे वगैरे, ते बरे होतात. अशा अनेक भाविकांना या ठिकाणी प्रचिती आलेली आहे आणि त्याचंच रूपांतर दिवसेंदिवस या ठिकाणी हा जो उत्सव आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे. यावर्षी अगदी आकाश पाळणे असतील, त्यानंतर खेळणे असतील, मोठी दुकानं असतील, याचं देखील नियोजन अतिशय छान पद्धतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. देवीच्या बाबतीत सांगायचं झालं तर खरं तर ही देवीचं मंदिर जे आपण पाहतोय हे देवीच्या मंदिराचं पूर्ण इतिहास माहीत नाही, पण बऱ्याचदा म्हटलं जातं की हे जे मंदिर आहे हे शिवकालीन असावं, कारण बऱ्याचदा इथं उत्खननामध्ये शिवकालीन नाणी जी आहेत ती नाणी बऱ्याचदा सापडलेली आहेत आणि त्यानुसार कदाचित हे मंदिर शिवकालीन असावं आणि पेशव्यांनी त्याची व पुन्हा एकदा त्याच्यामध्ये जीर्णोद्धार केला, असं पेशवेकालीन पुन्हा एकदा जीर्णोद्धार झाल्यामुळं एवढं जुनं हे प्रख्यात मंदिर आणि कदाचित शिवाजी महाराजांना ज्या भवानी मातेने आशीर्वाद दिला त्या नावावरून पूर्वी या देवीला भवानी माता सुद्धा म्हटलं जायचं. आणि त्यानंतर आता आपण खरं तर ह्या देवी, ही जी देवी आहे ही रेणुका माता आहे आणि त्याच्यासोबत परशुराम महाराजांची देखील या ठिकाणी आपल्याला तांदळा पाहायला मिळतो. तर महाराष्ट्रात नवे नवे देशात असा कुठेही तांदळा नाही का ज्या ठिकाणी आई रेणुका माता आणि परशुराम महाराज दोघेही एकाच ठिकाणी असतील. तर ही रेणुका माता आणि परशुराम मातेचं मंदिर संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव असं आपलं निमदरीचं मंदिर आहे आणि त्यामुळं कदाचित भाविकांची या ठिकाणी फार मोठी धारणा आहे. भाविकांना खूप मोठे मोठे प्रत्यय येत आहेत आणि दिवसेंदिवस या ठिकाणी भाविकांची जी गर्दी आहे, जी भाविक आहेत ते या ठिकाणी येणाऱ्याची संख्या वाढत आहे आणि त्या निमित्ताने आम्ही देवस्थान ट्रस्ट आणि ग्रामस्थ हे अतिशय तत्परतेने ग्रामस्थांना कुठल्याही प्रकारे आम्ही कमी पडू नये या उद्देशाने सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करत असतो.
धन्यवाद. आता जरा
रेणुका मातेची जी आख्यायिका आहे, काय नेमकी आहे, काय सांगाल? रेणुका मातेची आख्यायिका नेमकी काय आहे?
ही माता आहे निमदरीची रेणुकाई. खरं तर या रेणुका मातेचा इथं येण्याचा जो प्रवास आहे तो प्रवास एरंडे जे आपले जुन्नरचे ब्राह्मण होते त्यांच्यापासून चालू होतो. आणि एरंडे नावाचे एक जुन्नरचे आपले जे ब्राह्मण होते ते कनेरसरला नित्यनियमाने पूजेसाठी जायचे. बऱ्याचदा त्यांचं वय झाल्यामुळं त्यांना त्रास होऊ लागला की आपण या ठिकाणी कसं जायचं. तर मग त्यांनी मातेला प्रार्थना केली की बाबा आई, माझ्याकडून जेवढी सेवा झाली तेवढी आता तू मान्य करून घे आणि यापुढे कदाचित मला येणं तुझ्यापर्यंत होणार नाही. आणि ब्राह्मण त्या ठिकाणी पूजा वगैरे करून आपल्या घरी आले आणि घरी आल्यानंतर रात्री स्वप्नामध्ये मातेने त्यांना दृष्टांत दिला की हे पहा माझ्या भक्ता, की मी एवढ्या दिवस तुझ्या सेवेने या ठिकाणी सुखावली आहे आणि तुझ्यावर प्रसन्न होऊन मी तुला उद्या आशीर्वाद देते की उद्या तुझी पूजा झाल्यानंतर तू ज्या ठिकाणी मला घेऊन जाणार आहे त्या ठिकाणी तुझ्या पाठीपाठी मी येणार आहे. फक्त एक माझी आट असणार आहे की ज्या ठिकाणी तू मागे वळून पाहशील त्या ठिकाणी मी तिथंच थांबणार आहे, हे लक्षात घे. आणि त्याप्रमाणे मग एरंडे ब्राह्मणाला तो जो साक्षात्कार झाला त्या साक्षात्काराप्रमाणे एरंडे ब्राह्मण त्या ठिकाणी कनेरसरला पूजेसाठी गेले, पूजा केली आणि आईला त्यांनी वरती मीना नदीच्या तीरावरती आले आणि पाणी पिण्यासाठी थांबले. आणि त्यांच्या मनामध्ये शंका आली की खरंच आई आपल्यासोबत आहे का, आली का, म्हणून त्यांनी पाठी वळून पाहिलं आणि तर त्यांना त्या ठिकाणी कोणीच दिसलं नाही. मग कदाचित ब्राह्मण निराश झाले आणि घरी गेले. पण घरी गेल्यावर रात्री पुन्हा एकदा आईने त्यांच्या स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की हे पहा, मी काय तुझ्याशी खोटं बोलले नव्हते. तू ज्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी थांबला त्या निमदरी गावामध्ये तू जाऊन नदीमध्ये पहा, मी त्या ठिकाणीच थांबलेले आहे आणि तुला सांगितलेल्या वचनाप्रमाणे मी तुझ्यासोबत आलेली आहे. आणि मग त्या ब्राह्मणांनी या ठिकाणी आले, नदीमध्ये त्यांनी खोदकाम केलं तर त्या ठिकाणी त्यांना रेणुका माता आणि परशुराम महाराजांचे जे तांदळे आपण आत्ता पाहतोय ते त्या ठिकाणी भेटल्या, त्या मूर्ती त्या ठिकाणी भेटल्या. आणि त्यांनी आणि त्यांच्या परिवाराने त्याबरोबर गावातील निमदरीच्या सर्व ग्रामस्थांनी त्यानंतर तिथं जीर्णोद्धार केला. आणि आपण जे मीना नदी तीरावरती हे मंदिर पाहतोय, हे मंदिर त्या दिवसापासनं त्या ठिकाणी स्थायी.
सुनील ज्ञानदेव गाढवे, खजिन. त्यानंतर देवीचा जो तुळजापूरला पलंग जातो तो एक दिवस या ठिकाणी थांबतो. त्याची भव्य मिरवणूक एक दिवस रात्रीची आम्ही ह्या ठिकाणी काढतो. त्यानंतर माघ पौर्णिमेला या ठिकाणी जत्रा असते. जसे खंडोबाला लोक येतात ती सगळी या ठिकाणी येतात आणि ह्या देवीचं दर्शन घेऊन जातात. आणि त्यानंतर असं आहे, एक धामणखेलचे खंडोबा आहेत ना, ते
चप्पा
आमोशा, कोणती आमोशा, सोमती अमावस्येच्या दिवशी देवीला भेटायला येतात. चोळी पातळ घेऊन सोमती अमावस्येला ह्या ठिकाणी येणार, देवीला भेट घेणार, चोळी पातळ वाहणार आणि ते नंतर परत याला धामण किल्ला खंडोबाला जाणार तिकडे.
आणि हे पण येतात ना पारुणचे ब्रह्म
आणि पारूरचे आत्ता नवीन म्हणजे ब्रह्म ते महाराज आहेत, त्यांनी 2-3 वर्षापासून या ठिकाणी ते कावड यात्रा म्हणून चालू केलेली आहे. ते श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी या ठिकाणी पाणी कावडमध्ये भरतात आणि ते पारुणला त्या ब्रह्मनाथ महाराजांच्या इथे घेऊन जातात. असे बरेच वर्षातून 4-5 कार्यक्रम होतात.
नवरात्र महोत्सव, नवरात्र.
आणि नवरात्र तर आमचा 10 दिवस असतोच. आणि त्या ठिकाणी बरेचसे भाविक स्वतः स्वखर्चाने पंक्ती घालतात आणि कमीत कमी दिवसाला आहे ना 2,500 ते 3 हजार लोक जेवतात रोज 10 दिवस.
निमदरीला जेव्हा पलंग येतो त्याच्या आधी कुठून येतो म्हणजे तो निमदरीला
हां,
पलंगाची आख्यायिका सांगा.
पलंग येतो तो कुठून येतो?
तो घोडेगाववरून येतो आणि तो याला जातो.
इथून मग जुन्नरला जातो ना?
हा, इथून नंतर जुन्नरला जातो, 10 दिवस राहतो.
जुन्नरला 10 दिवस असतो आणि घोडेगावला आधी 10 दिवस.
हा, नाही, घोडेगावला पहिला असतो, तिथे तयार करतात,
एक महिनाभर तिथं तयारी चालू असते.
तयार करतात. तिथले जे तेली लोक आहेत ना ते तयार करतात आणि तेच घेऊन तुळजापूरला घेऊन जातात.
त्यानंतर मार्गशीर्ष महिना जो असतो त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये या ठिकाणी मार्गशीर्ष महिना असेल, आषाढ महिना असेल, या महिन्यामध्ये महाराष्ट्रातून खूप मोठ्या प्रमाणात इथं भाविक येतात. तर त्यांचा एकच उद्देश असतो की या ठिकाणी यायचा आणि सवासणी म्हणून एक प्रकार असतो महिलांना जेवण घालण्याचा. तर इथं येऊन ते खूप सगळ्या लोकांनी तिथं असं नवस केलेला असतो की आई माझं हे काम होऊ दे, मला ह्या कामामध्ये यश मिळू दे, तर मग मी तुमच्या इथं येईल, तुमचं दर्शन घेईल आणि तुमच्या सवासणी घालील. तर मार्गशीर्ष आणि आषाढ जो महिना आहे तो चैत्र महिना आहे, त्यामध्ये खास करून या ठिकाणी महिला वर्गाची खूप मोठी गर्दी पाहायला भेटते आपल्याला. या ठिकाणी सवासणी घातल्या जातात आणि महिलांना गोड पुरणपोळीचं नैवेद्य या ठिकाणी दिला जातो. पूर्वीपासून यात्रेला आपल्याकडे कायमच देवीसाठी हा नैवेद्यच कायम यात्रा आहे. आता यात्रेनिमित्त भाविकांना आमच्या संचालक मंडळाच्या वतीने, अध्यक्षांच्या, उपाध्यक्षांच्या, सर्व मंडळाच्या वतीने एकच आव्हान असणार आहे की गर्दी खूप आहे, आपल्या मुलांना या ठिकाणी गर्दीमध्ये सांभाळा.
त्यानंतर आपले मौल्यवान दागदागिने ते सांभाळा. खरं तर गर्दीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी येत आहे, दर्शनासाठी येत आहे, तर दर्शनासाठी कदाचित वेळ लागतो, लगेचच या ठिकाणी आपल्याला दर्शन होत नाही, तर त्यामध्ये आम्हाला सहकार्य करा. कारण कुणी आम्हाला मध्ये जाणं असेल, रांग सोडून शिस्त सोडून दर्शन घेण्याचा प्रकार असेल तो टाळा आणि व्यवस्थित रांगेत दर्शन घ्या सर्वांनी. कुणाला आपल्यामुळे त्रास होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्या. आणि इतरांकडून जे काही त्रास होत असतील तर त्याच्या ज्या काही सजेशन असतील, काही कंप्लेंट असतील तर त्या आमच्या देवस्थान ट्रस्टला नक्की द्या. पुढच्या वर्षी आम्ही त्याच्यामध्ये सुधारणा करण्याचा प्रयत्न करू आणि जास्तीत जास्त तुम्हाला किंवा सर्वच भाविकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.